सिद्धेश्वर कुरोली मैदानाचा सेमी क्रमांक 4 सुटल्या. सेमी क्रमांक 4मध्ये दोन गाड्यांमध्ये तुफान अशी लढत बघायला भेटली, ती म्हणजे सोन्या 2211 विरुद्ध उर्मिला ताईंचा जीवा आणि त्याचा पायरा होता मास्तर. बघताय पब्लिकने मित्रांनो काय गाडी पळते आणि त्या साईडला सोन्याची सुद्धा जबरदस्त गाडी पळत होती, परंतु निकाल घेतला तो प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. जीवा आणि मास्तर या गाडीने तुफान अशी सुंदर लढत झाली. आणि सोन्या 2211 मित्रांनो, ही गाडी सोन्या 2211ची गाडी सोबत जो नंदी होता तो सुद्धा चांगला होता. ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली आणि उर्मिला ताईंचा जीवा आणि सोबत मित्रांनो होता मास्तर. ही गाडी पब्लिकचा भिताड मित्रांनो या जोडला बोलता येईल. ही गाडी फायनलला पात्र झाली. खरंच उर्मिलाताई यांना खूप आनंद झाला असेल, कारण टॉप गाडी पळाली आणि नक्कीच जीवासुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे. बघताय पब्लिकने काय स्पीड लागला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.